या निमित्तानं सांगू इच्छितो जय भाऊ या उपसा योजनेची भूमीपूजना विखे पाटील हे सांगोल्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की खऱ्या अर्थानं ही योजना मार्गी लागलेली या पाच वर्षाच्या काळामध्ये अशा या ऐतिहासिक कार्यक्रम ज्यांच्या शोभा आपण आयोजित केला ते खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे जाणते राजे ज्यांनी सहकाराची गंगा महाराष्ट्रामध्ये आणली ती कैलास वर्षी विखे पाटील साहेब यांचे नातू आणि या राज्याचे कर्तव्य दक्ष पाठ बनणारे मंत्री आणि खऱ्या अर्थाने शेतकरी राज्याचं प्रतिनिधित्व करणारे विखे पाटील साहेब आपल्या शेजारच्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आपल्या सगळ्यांचे सहकारी राज्याचे ग्रामीण विकास मंत्री सन्माननीय जय कुमार भाऊ गोरे आणि विशेष या निमित्तानं तालुक्याच्या वतीनं आणि जिल्ह्याच्या वतीनं एक आनंदाची बातमी म्हणजे आपल्या सांगोल्याला पालकमंत्री म्हणून जयाभाऊची या ठिकाणी नियुक्ती झाली त्यामध्ये सिंहाचा वाटा असणारे या विभागाचे माजी खासदार सन्मान्य रंजितदा व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे नेते मंडळी माननीय चैतनसिंग खेड नागदेक दादा म्हणजे सगळेच मंडळी व्यासपीठावर सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित असतील तालुक्यातले सर्व शेतकरी बांधव मी काही फार घेणार नाही परंतु या निमित्तानं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार होतं उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपल्या तालुक्याचा प्रतिनिधित्व करणारे शहाजी बापू बापूच्या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी या विकासाच्या योजना कार्यान्वित करण्याची भूमिका घेतली आणि त्याला खऱ्या अर्थानं सातत्यानं यश मिळालं मी फार वेळ घेणार नाही मंत्री महोदयाला जायचंय बापू आहेत निंबाळकर साहेब आहेत अजून सगळ्यांचीच भाषण आहेत परंतु खऱ्या अर्थानं आज या ठिकाणच्या या उपेक्षित जो आपला भाग आहे त्या दहा गाव आणि पहिली दोन अशी बारा गावाचा समावेश या योजनेमध्ये आहे अशा या, या योजनेच्या बाबतीमध्ये विखे पाटील साहेबांना मी एक विनंती करेन तालुक्याच्या वतीनं विखे पाटील साहेब आमचं राहिलेलं काही किरकोळ आरपुळ आहे तुमच्या भाषणामध्ये जाताना सगळं जा मी करून देतो राहिलेला आमच्या तालुक्याची सगळी कामं मार्गी लागतील सगळ्या शेतकऱ्यांची इच्छा आहे मी फार वेळ घेणार नाही तुम्हाला विनंती की राहिलेली आमची सगळी कामं तुम्ही समजुखी आहोत तुम्ही दुष्काळाचे प्रतिनिधित्व तुम करणारे ने नेते आहात आणि विशेषतः तुमचं सांगोल्यावर आपल्या माडा मतदारसंघावर प्रेम आहे सुदैवान तुम्ही आमचे पालकमंत्री आहात त्यामुळे तुमच्याही शब्दाला वेटेज आहे मी या निमित्तानं सांगेन की राहिलेली सगळी कामं आपल्या दोघांच्या माध्यमातून आमच्या दो माझे आमदार शहाजी बापू असतील दादा असतील या सगळ्यांच्या सहकार्यानं पूर्ण करावी अशा प्रकारची या निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र